नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करणे बंधनकारक आहे. तर ई पिक पाहणी कशी करावी याबाबत थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की ई पिक पाहणी महाराष्ट्र राज्य ई फेरफार महाराष्ट्र शासनाद्वारे एक पोस्ट टाकण्यात आली आहे की खरीप हंगाम दोन हजार चोवीस शेतकरी स्तरावर ई पिक पाहणी नोंद सुरू करण्यात आलेली असून ई पिक पाहणी डी सी एस व्हर्जन तीन पॉईंट झिरो पॉईंट दोन मोबाईल ॲपद्वारे आपली ई पिक पाहणी करून घ्यावी. आपण जर तीन पॉईंट झिरो पॉईंट एक हे जुने व्हर्जन वापरत असाल तर ते तीन पॉईंट झिरो पॉईंट दोनमध्ये अपडेट करून घ्यावे. ई पिक पाहणी व्हर्जन तीन पॉईंट झिरो पॉईंट दोन मोबाईल ॲप डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून घ्या. कोणत्याही खातेदाराला संबंधित व्यक्तीला तलाठी कार्यालयाकडे वेगवेगळ्या हक्काची सातबारावर फेरफार स्वरूपात घेण्यासाठी जे अर्ज करावे लागतात ते अर्ज आता ऑनलाईन पद्धतीने तलाठी कार्यालयात न जाता घरी बसून दाखल करता येतील. ई हक्क अर्ज ऑनलाईन करण्याकरिता मित्रांनो अजून एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण आपल्या जमिनीचे संपूर्ण कायदेशीर वैध अधिकार अभिलेख म्हणजे सातबारा व मिळकत पत्रिका ऑनलाईन मिळवण्यासाठी Mahabhumi dot G O V dot in हे वेबसाईट वापरा मित्रांनो. मित्रांनो, ई पिक पाहणी करते वेळेस पहिल्यांदा आपल्याला लॉग इन केल्यानंतर कायम पड किंवा चालू पड नोंदवा नोंदवा असे एक ऑप्शन येते मित्रांनो. तर मित्रांनो, हे कसं नोंदवायचं हे प्रक्रिया पहा. सुरुवातीला मित्रांनो नोंदवण्याचा दिनांक हा आपोआप वरती साईडला दिसेल. खाते क्रमांक निवडायचा आहे, शेतकऱ्यांचा गट नंबर निवडायचा आहे मित्रांनो. कायम पड असेल तर कायम पड निवडा किंवा चालू पड असेल तर चालू पड निवडा मित्रांनो. त्यानंतर चालू पड किंवा कायम पड हे किती क्षेत्र आहे म्हणजेच गुंठ्यामध्ये मित्रांनो झिरो पॉईंट आपण जेवढे गुंठे आहे तेवढे टाक टाकू शकता मित्रांनो. तर कायम पडमध्ये क्षेत्र हे प्रति कृषी वर्षात प्रत्येक सर्वे नंबरसाठी एकदाच नोंदवता येतो. तसेच नोंदवलेली माहिती चुकीची असल्यास ती अद्ययावत म्हणजेच अपडेट करता येईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो माहितीची पुष्टी करा असं त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर घोषणा पत्रावर टिकमार्क करून सबमिट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वात महत्त्वाचं ई पीक पाहणी करते वेळेस पीक पीक पेरा कसा नोंदवायचा हे महत्त्वाचं आहे. तर हे कसं करायचं मित्रांनो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून लॉग इन करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, विभाग निवडायचा आहे, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून शेतकरी खातेदार नोंदवण्यासाठी निवडण्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिली किंवा मधले किंवा आडनाव टाकून आपल्याला शेतकरी निवडायचा आहे किंवा खाते क्रमांक किंवा गट नंबर या पाचीमधील मित्रांनो सिलेक्ट करून खातेदार निवडायचा आहे. खातेदार व त्या खातेदाराचे खाते क्रमांक व नाव तपासून घ्या मित्रांनो. त्यानंतर नोंदणी करण्यात येणारा मोबाईल नंबर तपासा, खातेदाराचे नाव निवडा, सांकेतांक म्हणजे पासवर्ड टाकायचे मित्रांनो, जो आपल्याला ओ टी पीद्वारे येतो.
त्यानंतर मित्रांनो पिकाची नोंद माहिती नोंदवा या पेजला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडायचा आहे. भूमापन क्रमांक म्हणजेच गट नंबर सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. आपल्याला आपली त्या गट नंबरवरती किती क्षेत्र जमीन आहे हे दाखवले जाईल. फोटकराप क्षेत्र किती आहे हे पण दाखवले जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुढे हंगाम निवडा हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहे आपल्याला दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो पिकाचा वर्ग निवडायचा आहे. म्हणजे जर आपली एक पीक असेल तर निर्बळ पीक टाका, किंवा जर आपलं मिक्स मिश्र पीक असेल तर मित्रांनो मिश्र पीक हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार निवडायचा आहे मित्रांनो, म्हणजेच पिकांची किंवा झाडाची नावे यामध्ये आपण पीक निवडायचं आहे. तर आपण त्या पिकाचा किती विमा संरक्षित केला आहे तो क्षेत्र इथं आपल्याला टाकायचा आहे. जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा जलसिंचित हा सुद्धा ऑप्शन आहे मित्रांनो. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर सिंचन पद्धत म्हणजे शेतीला पाणी कशा पद्धतीने देतो मित्रांनो हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच मित्रांनो ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन किंवा प्रवाही सिंचन हे आपल्याला निवडायचं आहे. लागवडीचा दिनांक म्हणजे मित्रांनो पीक पेर पीक पेरणीची तारीख टाकायची आहे. पीक विमा भरते वेळेस आपण जे तारीख टाकायची ते तीच तारीख आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जावर या बटनावरती क्लिक करून फोटो काढा हे ऑप्शन निवडायचं मित्रांनो. तर फोटो काढताना पीक पाहणीसाठी निवडलेल्या गटामध्ये आपण असल्याची खात्री करायची, म्हणजे मित्रांनो आपल्या शेतामध्ये योग्य त्या लोकेशनवरती आहेत हे आपली खात्री करायचं आहे. माहितीची पुष्टी करा या बटनावर क्लिक करून घोषणापत्रावर टिक करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला वरत्या साईडला आपण कोणकोणते फॉर्म म्हणजे काय माहिती नोंदवली आहे ते वरत्या साईडला दिसेल. टिक मार्क करून मित्रांनो आपल्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपली ई पिक पाहणी पूर्ण झालेली असेल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढचा ऑप्शन दिलेला आहे शेत आपल्या शेतामधील बांधावरती झाडे नोंदवा हे ऑप्शन आहे. तर आपल्याला इच्छुक असाल तर आपण झाडे नोंदवू शकता मित्रांनो. जर आपण जर गरज नसेल तर आपण नोंदवू, आपल्याच इच्छुक आहेत असेल तरच नोंदवा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो झाडे नोंदवण्यासाठी नोंदवण्याचा दिनांक आपोआप वरती दिसेल, म्हणजे मित्रांनो आजची तारीख दाखवली जाईल. त्यानंतर खाते क्रमांक आणि गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. बांधावरची झाडे निवडा यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. झाडांची संख्या म्हणजे किती झाडे आहेत ते निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फोटो काढायचा आहे. मित्रांनो फोटो काढताना पीक पाहणीसाठी निवडलेल्या गटामध्ये ते झाड असणे आवश्यक आहे, म्हणजे योग्य त्या लोकेशनवरती जायचं मित्रांनो. त्यानंतर माहिती माहितीची पुष्टी करा यावर क्लिक करून घोषणापत्र यावर टिक करायचं आहे मित्रांनो आणि सबमिट करायचं आहे. मित्रांनो आपण सबमिट केल्यानंतर आपल्याला झाडाची नोंदणी यामध्ये मित्रांनो आपल्याला आपण भरले माहिती दाखवली जाईल मित्रांनो. म्हणजे आपण कोणते झाड किती संख्या झाडाचे दाखवले ते आपल्याला दाखवले जाईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण ई पीक पाहणी झाल्यानंतर आपल्या गावच्या लिस्टमध्ये सहा नंबरच्या ऑप्शनवर मित्रांनो आपण गावच्या लिस्टमध्ये आपलं नाव आहे की नाही सिलेक्ट करायचं मित्रांनो. हिरव्या ऑप्शनमध्ये हे आपलं नाव दाखवलं जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ई पीक पाहणी मोबाईलवर करू शकता. तर काही अडचणी आल्यास तर कमेंटमध्ये नक्की विचारा. सध्या मित्रांनो ॲप व्यवस्थितरित्या चालत नाही, आप ॲप अपडेट करून आपण वापरू शकता मित्रांनो. धन्यवाद.